जैन, बौद्ध, सिख, शैव, वैष्णव, शाक्त हे सहाही प्रधान सहा प्रमुख साधनेचे रस्ते, परमसत्याच्या प्राप्तीचे मार्ग मिळून सनातन हिंदू धर्म. सनातन हिंदू धर्माचे सहा प्रमुख भाग आहेत, त्याला म्हणतात साधनेचे रस्ते. कुठं जाईल हा रस्ता? परमसत्याच्या प्राप्तीपर्यंत, परमात्म्याच्या प्राप्तीपर्यंत. तर परमसत्य म्हणा की परमात्मा म्हणा की ईश्वर म्हणा, काही म्हणा. पहिला शैव. शैव म्हणजे कोण? शिवाचे उपासक म्हणजे शैव. शंकराचे, काळ भैरवाचे उपासक म्हणजे शैव. वैष्णव, राम, कृष्ण, विष्णू यांचे उपासक वैष्णव. शाक्त, शक्तीचे उपासक म्हणजे देवीचे उपासक म्हणजे शाक्त. जैन, 24ही तीर्थंकरांचे उपासक म्हणजे जैन. भगवान बुद्धाचे उपासक बौद्ध. दहाही गुरूंचे उपासक, गुरु नानक देवजी महाराजांपासून तर गुरु गोविंद सिंहजी महाराजांपर्यंत दहाही गुरूंचे उपासक सिख. शिष्य शब्दाचा अपभ्रंश आहे सिख. जो गुरुचा शिष्य तो सिख. समजलं का? जैन, बौद्ध, सिख, शैव, वैष्णव, शाक्त हे सहाही प्रधान सहा प्रमुख साधनेचे रस्ते, परमसत्याच्या प्राप्तीचे मार्ग मिळून सनातन हिंदू धर्म. याच्यात इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटी नाही, कारण की ते धर्मच नाही. धर्माचे तीन प्रमुख लक्षणं असतात. फर्स्ट, पुनर्जन्म विज्ञान. पुनर्जन्माचा सिद्धांत त्याच्यात असते, जन्मजन्मांतरीचा विचार असतो. सेकंड, कर्म फल व्यवस्था. जैसी करनी वैसा फल, आज नहीं तो निश्चित कल, अवश्यमेव भोक्तव्यं कृतं कर्म शुभाशुभम. जरूर भोगा लागतील ते कर्म जे केलेले आहे, शुभ किंवा अशुभ. हा कर्मफल सिद्धांत. आणि थर्ड, मनोविज्ञान. इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटीमध्ये, इस्लाममध्ये आणि ख्रिश्चॅनिटीमध्ये तिन्ही नाही पुनर्जन्म. हा म्हणून आता मेला जेहाद करायचा. कशासाठी? जेहाद म्हणजे काय? इस्लामसाठी युद्ध करणे म्हणजे जेहाद. मग तो जेहाद करत करत तो आतंकवादी होऊन मेला, किंवा पोरींना अटकवून तो समजा जेलात अटकून मेला, खुनाखानी करून मेला, काफिरों के गले रेत रेत के वो खुद भी मर गया. काफिर म्हणजे आपण सगळे, म्हणजे कुफ्र करे वो काफिर. कुफ्र करणं म्हणजे काय? कुरान किंवा अल्लाला न मानणे म्हणजे कुफ्र करणे. कुफ्र करणारा तो काफिर. आणि जो काफिर है वो कत्ल के लिए वाजिब है. काफिर का कत्ल वाजिब है, काफिर का कत्ल वाजिब है, काफिर को मार डालना चाहिए.
तो जेहाद आहे. जो कुरान को ना माने, अल्लाह को ना माने, उसको मार डालो, अशा ऑर्डर्स आहेत. म्हणून सगळ्या प्रकारचे जितकेही आतंकवादी आहेत, जितकेही आतंकवादी आहेत, सगळेच्या सगळे मुसलमान आतंकवादी आहेत का हो? पण सारेच्या सारे आतंकवादी मुसलमानच आहेत. च आहे त्याच्या मागे च. का हो का? कारण की त्यांच्या एका हातात ते पुस्तक असते कुराण आणि